काय माई, आज कोणती रेसिपी दाखवते?
हे बघ, आता आपण ना मूग भजी करूया.
अच्छा, आज मूग भजी आहेत आपल्याकडे.
मुगाची डाळ, हा, ही 2 तास मी भिजत घातली होती मुगाच्या, आणि जराशी अशी ना जाडसर वाटायची ती मुगाची, कळलं काय?
हा, ओके.
जाडसर वाटायची. आता ह्यात ना कांदा, कढीपत्ता घालायचा.
कांदा किती घेतलाय?
कांदा एक घालायचा, तुम्हाला आवडेल तर कांदा जरा जास्त घातला का भजी कुरकुरीत बरी होतात. कोथिंबीर घालायची भरपूर, कोथिंबीर घातली का भजी लागतात छान. हे आलं, लसूण, धने, जिरं आणि एकच मिरची घालायची यात. हे सगळं वाटण घालायचं खर, आणि जिरं, मिरची हे एकच वाटण घालायचं.
आलं, लसूण, धने आणि मिरची. आलं लसूण किती घातलं तू?
आलं लसूण तुमची आता भजी असतील तशी, मी आता माझी एक वाटी भजी होती ना, त्याला लसणाच्या 4 पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि एकच मिरची घेतली, अर्धा चमचा, 1 चमचा धने आणि अर्धा चमचा जिरं.
आलं लसूण किती घेतलं मग? हा, अच्छा.
आणि मी हे आता हे बघायचं नाही नाही असं खरखरीत वाटायचं, मग जरा ते बरं लागतं दाताखाली.
मग एकदम बारीक पेस्ट केली आहे की असं? हा हा. आता हे काय घालताय?
आता हे मीठ, जरासा मसाला घालायचा, हळद आणि हिंग हे पाहिजेच,
हा हा. अच्छा, कंपल्सरी आहे.
हा कंपल्सरी आहे. आता यात आता हे मुगाची डाळ खरखरीत आहे ना, मग जरा ते ह्याच्यात एक वाटी घेतलेली, त्याच्यात 2 तास.
हा, मूग डाळ किती वाटी घेतलेली? हा हा. किती किती वेळ भिजत घातलेलं? हा
आता ह्यात 2 चमचे बेसन घालूया, कारण नुसती मुगाची डाळ खरखरीत आहे ना, मग ती भजी अशी विस्कळ हे होणार, फळफळीत होणार.
हा.
ते जरा याच्यासाठी हे ग्राइंडिंगसाठी जरा हे घालायचं.
बाइंडिंगसाठी.
तांदळाचं पीठ नाही घातलं तरी चालेल, पण कर्नफ्लॉवरने एकदा घालून बघा, कर्नफ्लॉवरने भजी कुरकुरीत होतात, म्हणून मी जरासं कर्नफ्लॉवर घालते.
ओके. पण कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ घातलं तरी चालतं ना?
हा, नाहीतर मग तांदळाचं पीठ घाला, पण कर्नफ्लॉवर घातलं ना का भजी मस्तच होतात, म्हणजे अशी कडक होतात, कुरकुरीत.
अच्छा.
हे सगळं आता मिक्स करायचं हाताने,
त्यात पाणी वगैरे काय घालायचं नाही?
पाणी नाही घालायचं, डाळ ती पाण्याबिनच वाटायची, पाणी नाही घालायचं मुगाच्या भजीत, कोणत्याच भजीत पाणी नाही घालायचं, मग भजी कडक नाही होत, नरम पडतात.
हा हा. ओके.
कांद्याच्या भजीत सुद्धा पाणी नाही घालायचं, त्याच्याच पाण्यात त्या कांद्याच्या पीठ मळायचं.
ओके.
हे चांगलं मिक्स करायचं, हा हाताने मिक्स करायचं, तर तो कांदा लागणार त्याला.
हातानेच मिक्स करायचं आहे ना?
चमच्याचे नखरे नाही करायचे जेवण करताना, आपण काय बाहेर गावी राहत नाही चमचे फिरवायला, आपण इथे राहतो.
कुठे राहतो आपण? आपण ठाण्यात राहतो.
हो, बाहेर गावी असतात ते चमचे काटे, ते त्यांना शोभतात, आपल्या लोकांना नाही शोभत.
आता हे मिक्स झालंय बस, मिक्स झालं.
हा.
हे मिक्स झालं ना ह्यात थोडं ना कडकडीत तेल घालायचं.
हा.
आता तेल तापत ठेवलंय बघ इथे, हे तेल तापलंय आपलं, थोडं एक चमचा ना कडकडीत तेल घालायचं.
हा. हा.
मग भजी असा आवाज आला पाहिजे.
हा.
असा आवाज आला ना पूर्ण मस्त भजी होतात. सोडा बिडा अजिबात घालायचा नाही. सोड्याने भजीने पोटात फुगतं आणि सोडा बिडा घालायचाच नाही तो. तेल पण पितं सोड्याने. त्याच्यापेक्षा गरम तेलात तेल घालायचं गरम गरम. आणि मग काय करायचं, ही छोटी छोटी भजी सोडायची. आता हा गरम झालं, हे मीठ लागलं काय बघते, थांबा.
हे तेल आपलं गरम झालेलं आहे ना?
लागलंय, जास्त पण मीठ बरं नाही. आता ही छोटी छोटी भजी घालायची मुगाची. कशाला, अशी कढी बरोबर ताकाच्या बरी लागतात. मुगाची भजी कधी छोटीच घालायची, मोठी नाही घालायची. कळलं काय?
तेल चांगलं तापलेलं पाहिजे ना?
तेल मात्र चांगलं तापलं ना तर गॅस एकदम कमी करून टाका, नाही तर काय होणार, पोटात कलर कच्ची राहणार.
म्हणजे एकदम स्लो करायचा,
हा एकदम स्लो करायचा. आणि अशी बारीक बारीक भजी टाकायची. बारीक दिसतात पण छान आणि खायला पण छान लागतात बारीक. हात सांभाळायचा नाही तर तेलात हात घालशील.
जसं मी मागे घातलेला
हा नाही तर मागे हिने हर्षदाने काहीतरी करायला सांगितलं तिला आणि तिने पूर्ण तेलात हात घातला.
वडे. मग शेफ आहे ना मी,
तसं नाही करायचं.
डायरेक्ट तेलात असा हात घालूनच मी काढते बाहेर.
बारीक भजी टाकली का चुरचुरीत भाजतात पण मस्त, दिसतात पण छान आणि आपल्याला खायला पण बरी लागतात. आणि लगेच ढवळायची नाही ती, लगेच ढवळली ना त्या भजी सुटतात तेलात, म्हणून 5 मिनिटांनी ढवळायची.
हा. अच्छा.
गॅस कमी करूनच भजी भाजायची कधी पण, कुठचीच भजी. आणि अशी ढवळून ढवळून भाजायची. कशाला, भाजतात पण मस्त आणि कलर एकसारखा येतो भज्यांना. नाही तर तुम्ही अशी घालून जर बाजूला काम केलं तर भजी खाली लाल वर पांढरी अशी राहणार.
हा. हा.
कायम भजी अशी ढवळत राहायची.
ओके.
ढवळून ढवळून भाजतात मस्त आणि कलर पण छान येतो.
तुला ही रेसिपी कोणी शिकवली? मी ना?
हा मी काय शिकलेच नाही, सगळं हे तुझ्याकडे शिकली मी.
मग जसं सांग ना मला, हे हर्षदाने शिकवलं करायला,
हा सगळं आम्ही बघून बघूनच शिकतो, थोडं आईने शिकवलं.
जास्त ते हर्षदाने शिकवलं.
ही अशी ढवळत राहायची भजी. ढवळली का भजी भाजतात पोटात छान आणि कलर एकसारखा येतो भजीला, मग दिसतात ते मस्त. बघा किती बारीक टाकली, एवढीच टाकायची तरच ती भजी. मुगाची भजी कधी बारीकच छोटी छोटीच टाकायची, याच्यापेक्षा जरी छोटी टाकली तरी बरी दिसतात.
ही अशी ताकाच्या कडीत भिजवून खायला पण मस्त लागते ना?
हा, ताकाच्या कढीत घालायची ही भजी आणि कढी पकोडा म्हणून जेवायचं.
ओके, कढी पकोडा. पकोडा.
भजीला गडबड करायची नाही, बारीक गॅस करून भाजायची, नाही तर गॅस मोठा केला तर भजीतनं काही दमच नाही.
झाली आहे आपली भजी?
हो, ही काय असा कलर आला पाहिजे भजीला.
अच्छा.
ही अशी भाजली ना तर कुरकुरीत भजी लागतात हे बघ. आणि टिश्यूवर काढायचं, म्हणजे तेल काय राहत नाही या भजीत, मुगाच्या भजीत तेल नाही पीत, पण ते जरा आपल्या टिश्यूवर ठेवायचं, म्हणजे जरा कुठे असलेलं जाईल. हे बघ किती कडक झाली आहे बघ.
ती आता अशी बघून कशी कळेल मला? अशी खाल्ली पाहिजे ना उचलून.
हे बघ, आवाज यायला, हे बघ किती कडक झाली बघ, मस्त होतात कडक कुरकुरीत. ही भजी एकदा तुम्ही ताकाच्या कढी बरोबर आणि ही बघ ताकाची कढी बरोबर ही ताकाची कढी केली आहे बघ, याच्याबरोबर भजी खाल्ली नाही तर इतकी सुंदर लागतात. ह्यात टाकायची आणि हे भात घेऊन याच्या बरोबर जेवायचा, मस्त लागतात.
चला तर मग आता आपली एक प्लेट भजी निघाली आहे.
आता
हे आपण जेवेपर्यंत थोडी थोडी खात राहूया, बाकीची काय आई इथे काढेलच. Bye bye.